आज आपण करतोय मेसूर करंजी. त्याच्यासाठी आपण मिठाईवाल्याकडनं मेसूर घेऊन आलेलो आहोत आणि ते आपण चांगलं बारीक करणार आहे. प्रियांश पण बारीक करतोय, त्याला खूप आवड आहे हे सर्व करायचे. आणि त्याच्यानंतर आपण मिक्सरमध्ये ते थोडं फिरवून घेणार आहे, जास्त फिरवायचं नाही. आणि मग त्याच्यामध्ये आपण साखरेची पावडर करून ठेवले ती घालणार आहे. आणि हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण भाजून घेतो आहे, ते चांगले भाजून घेणार आहे. आणि मग नंतर हे सगळं मैसूरच्या एका ह्याच्यात काढून त्याच्यामध्ये बारीक ड्रायफ्रूटची पूड कापून टाकलेले आहेत आणि काळ्या मनुका पण त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि ते सगळं मिक्स करून त्याचं एक सारण आपलं बनवून तयार झालेलं आहे. हे झटपट आपण करू शकतो. त्याच्यानंतर पीठ मळायला घेतले तर एक वाटी मैद्यामध्ये पाव वाटी बारीक रवा घातला आहे, थोडंसं मीठ घातलं आहे आणि कडकडीत पाववाटी तेलाचं मोहन आपण त्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि ते आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. हे आता गरम असल्यामुळे जरा चमच्याने ढवळून घेतो आहे आणि मग आपण थोडं थोडं पाणी टाकून त्या आधी बघायचं की त्याची चांगली गुठळी होते का. आणि त्याच्यानंतर आपण थोडं थोडं त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याचा एक गोळा आपण करून घ्यायचा आहे. असं आपलं बारीकचं हे तयार झालेलं आहे पीठ. आता हे थोडंसं मुरवत ठेवूया, ह्याच्यावरती आपण एक झाकण लावून घेऊया आणि हे आपण थोडं मुरवत ठेवून नंतर त्याची एक लाटी लाटून त्याच्यावरती आपण हे म्हैसूरचं सारण घालून ते आपण कापून घेतलेलं आहे. आणि मग तेल तापवून आपण ते चांगले तळून घ्यायचे. थोडंसं आधी मी तळलेलं आहे त्याच्यामुळे थोडं तेल आपलं हे आहे. आणि हे चांगलं मस्तपैकी आपण ते तळून घेतलेलं आहे खरपूस असं. अशा प्रकारे आपल्या मैसूरच्या करंज्या तयार झालेल्या आहेत. तर करून पहा आणि मला प्लीज कमेंट करून सांगा तुम्हाला कशा वाटल्या त्या. धन्यवाद.